शिवाजी पाटील साहेब, प्रो गोविंदा मधलं हे गोविंदा पथक आलेलं आहे, जोगेश्वरीचं हिंदमाता गोविंदा पथक. त्यांचा हा मनोरा आपणही पाहावा. चंदगड, आजरा, गडहिंग्लजकरांनी सुद्धा पाहावा. सगळ्यांना विनंती. आपल्या या शासनानं गोविंदाला राष्ट्रीय खेळाचा दर्जा दिलेला आहे. या अगोदर कधीही या दिवशी शासकीय सुट्टी नसायची, पण ती सुट्टी सुद्धा आपल्याच शासनाने जाहीर केली. त्यामुळे केवळ गोविंदांना नाही तर चाकरमान्यांना, सगळ्या नागरिकांना देखील हा सोहळा प्रत्यक्ष रूपात अनुभवता येतो, पाहता येतो. त्यामुळे शासनाचे मानावे तितके आभार कमी आहेत. प्रो गोविंदाच्या माध्यमातूनही अनेक गोविंदा पथकं 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. शिवाजी पाटील साहेब, या उत्सवात 2024 साली 8 थरांची सलामी.